shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेले आहेत देवशयनी आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्याला माहीत असते ती म्हणजे आळंदी ते पंढरपूरची वारी. हा दिवस महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत पंढरपूरला पायी चालत येतात. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या परंपरेवर देशातच नाही तर जागतिक स्तरावरही अभ्यास सुरू आहे. या दिवशी वारकरी चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. इतके दिवस ज्या विठ्ठलासाठी ते पायी चालत आले आहेत, अखेर ते भेटल्याने आनंदी होतात आणि या दिवशी वारकरी उपवास करत असतात. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये या एकादशीचं एक वेगळंच महत्त्व आहे. या आषाढी एकादशीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते आणि जर आपण या एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील संपूर्ण एकादशींचं पुण्य प्राप्त होतं, संपूर्ण एकादशींचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या आषाढी एकादशीचं व्रत जे आहे तर ते करत असतात. ही एकादशी जी आहे तर ती मनोकामना पूर्ण करणारी एकादशी मानली जाते आणि म्हणूनच या आषाढी एकादशीला महाएकादशी असंही म्हटलं जातं. आषाढी एकादशीपासून 4 महिन्याचा एक कालखंड हा सुरू होतो, ज्याला आपण चातुर्मास असं म्हणतो. आषाढ महिन्यापासून ते कार्तिक महिन्यापर्यंत हा 4 महिन्याचा चातुर्मास जो आहे तर तो असतो आणि या चातुर्मासामध्येच भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेमध्ये जात असतात. आपलं संपूर्ण काम जे आहे तर भगवान शिवशंकरांकडे सोपवून ते 4 महिने योग निद्रेमध्ये असतात आणि म्हणूनच ते 4 महिने कुठलंही शुभ कार्य जे आहे तर ते केलं जात नाही आणि म्हणूनच आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या एकादशीला महाएकादशी असं म्हणतात. या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी असे उपायसुद्धा केले जातात. या दिवशी आपण हे उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ प्राप्त होतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. ज्या घरामध्ये तुळशीच्या पानांचा हा उपाय केला जाईल त्या घरातील 7 जन्माची दरिद्रता ही कायमची निघून जाईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदेल. तसेच मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे ती म्हणजे तुळस. या तुळशीशिवाय भगवान श्रीहरी विष्णूंची पूजाच पूर्ण होत नाही. आपण विष्णूंना जो पण नैवेद्य ठेवतो त्या नैवेद्यावरती तुळशीचं पान नसेल तर विष्णू तो नैवेद्य देखील ग्रहण करत नाही. इतकं महत्त्व या तुळशीला दिलं जातं आणि या तुळशीच्या पानांशिवाय त्यांची पूजासुद्धा पूर्ण होत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. तुळस म्हणजेच लक्ष्मी मातेचं रूप आहे. ज्या घरात तुळस बहरदार असते, नेहमी बहरलेली असते, त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी असते असं म्हणतात. घरात तुळस असल्याने सर्व संकटांपासून कुटुंबाचं संरक्षण होतं आणि म्हणूनच तुळस ही आपल्या घराच्या, कुटुंबाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने मनातील कितीही कठीण मोठी इच्छा ही 100% पूर्ण होते. हा उपाय आपल्या घरात केल्याने आपल्या घरातील दरिद्री ही कायमची निघून जाते. घरामध्ये सुख, शांती, संपत्ती ही जी आहे तर ती वाढत जाते. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीची पानं लागणार आहेत. एकादशी तिथीला तुळशीची पानं ही तोडली जात नाही, म्हणून आदल्या दिवशीच तुम्हाला तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडून ठेवायची आहेत. सायंकाळ होण्यापूर्वीच ही तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. तर पहा, या दिवशी आपल्याला 1000 पानांचा हा उपाय करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी 1000 तुळशीचे पानांचा हा अभिषेक करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी 1, 5, 11, 21, 51, 101 अशी तुळशीची पानं देखील तुम्ही घेऊ शकता. परंतु ज्यांच्या घरी जास्त तुळशी आहेत किंवा घरासमोर तुळशी आहेत तर अशावेळी तुम्ही 1000 तुळशीचे पानं जी आहेत तर ती आवर्जून घ्या. ज्यांना शक्य नाही त्यांनी सांगितल्याप्रमाणे 1, 2, 5, 11 अशी पानंसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. यानंतर आपल्याला ही पानं जी आहेत तर ती एका वाटीमध्ये घ्यायची आहेत. यासोबतच तुम्हाला अजून एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे विष्णू सहस्र नाम जे आहे तर याचं एक पुस्तक असतं, तर अगदी छोटंसं पुस्तक असतं, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्या पुस्तकामध्ये सुद्धा 1000 नावं जी आहेत तर ती असतात. तर ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर ह्या आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. उपाय करण्याच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची सुद्धा पूजा करायची आहे. तीही मूर्ती तुमच्या घरामध्ये नसेल तर विष्णूंच्या रूपामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते.
तर त्या मूर्तीसमोर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला या तीनपैकी एक मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये असायलाच हवी, तरच हा उपाय आपल्याला करता येणार आहे. उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला पूजा करून घ्यायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती, दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की पिवळी फुलं त्यांना अतिशय प्रिय आहेत, पिवळ्या कलरचे नैवेद्य त्यांना प्रिय आहेत, म्हणून तुम्ही पिवळ्या कलरचे नैवेद्य ठेवून हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे, तुमच्या घरीच करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे 1000 तुळशीचे पानं घेतलेली असेल तर तुम्हाला vishnushasraman जे पुस्तक आहे तर या पुस्तकातील तुम्हाला एक पान तुम्हाला हातात घ्यायचं आहे, एक नाव तुम्हाला बोलायचं आहे आणि एक पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं पान तुम्हाला हातात घ्यायचं आहे, दुसरं नाव तुम्हाला बोलायचं आहे, दुसरं पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला 1000 पानं आणि 1000 वेळा तुम्हाला या नामाचा जप करून ही 1000 पानं तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची आहेत. आता तुम्हाला 1000 पानं ही भेटलीच नाहीत, तुम्ही 1 2 3 4 5 अशी पानं घेतलेली असेल तर अशा वेळी काय करायचं, तर सर्व पानं तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहेत. यानंतर vishnushasraman जे आहे तर 1000 नावं तर याचं तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे आणि एकाच वेळी ही तुम्ही घेतलेली पानं जी आहेत तर ती तुम्हाला विष्णूंना अर्पण करायची आहे. ही पानं तुम्ही अर्पण केल्यानंतरनं दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंकडे तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा ही व्यक्त करायची आहे. जी पण तुमची इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता, परंतु या दिवशी प्रत्येक मंदिरामध्ये प्रचंड अशी गर्दी असते, अगदी दर्शनाला सुद्धा वेळ मिळत नाही. यामुळे तुम्ही हा उपाय घरच्या घरीच अगदी शांततेमध्ये करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील दरिद्रता ही निघून जाते. जर घरामध्ये अलक्ष्मीचा वास असेल तर तो संपूर्णपणे या उपायाने नष्ट होतो. घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदत असते आणि सदैव तिचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहत असतो. भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात नेहमी बरकत राहते. यामुळे वर्षभर आपल्याला धनसंपत्ती, पैसा हा कमी पडत नाही आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या उपायाने पूर्ण होतात. म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हा उपाय करता येईल. तर चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.